तर आज आंदोलनाला भेट दिली, नेमकं काय त्यांच्या समस्या होत्या आणि त्याच्यातून काय तुम्ही कशा पद्धतीने पुढे?
आणि त्याच वेळेला DFOना सुद्धा मुंबईला बोलवलेलं आहे आणि त्याच ठिकाणी हा सुद्धा निर्णय
आपली आंबोलीने आपली हिरण्यकेशी वाचवायची असेल तर भविष्यामध्ये सुद्धा ही ताकद आणि जागरूकता, हा अभ्यासूपणा आपल्याला कायम ठेवावा लागेल. आणि म्हणून कबुलायतदार कबुलायतदार ह्याच्यामध्ये बघा, प्रामाणिकपणे सांगतो, मला 10 वर्ष झाली खासदार होऊन. आता पुन्हा एकदा येणार तुमच्या समोर, पुन्हा एकदा तुम्ही आशीर्वाद देणार, पण यावेळेला धनुष्यबाण नाही, यावेळेला मशाल आहे. ती चोरली, काल जे आले होते त्यांनी चोरून नेली. म्हणजे 4 दिवस आमच्याकडे आले आणि आमचं घरच लुटून नेलं, बरोबर ना? असं झालेलं आहे ते. कबुलायतदार प्रश्न सोडवणार, हे महाशय सांगायचे मीच सोडवणार. मी म्हटलं ह्या दोघांना सोडवताय, त्याच्या दोघात तिसऱ्याने हात घालणं बरं नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने मी
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आंबोली गावातील बांधकाम कशा प्रकारे ग्रामस्थांनी उपोषण करून तोडायला लावलं हे तुम्हाला बघायला मिळेल. हेच ते बंगले आहेत 27, जे परप्रांतीयांनी गाव बळकावलेलं. सर्वांच्या एकजुटीने हे शक्य झालेले आहे. आता ते पाडलेलं आहे. कशा प्रकारे पाडलं, कोणी पाडलं हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळेल. करोडोचं बांधकाम असेल हे. कशा प्रकारे सरपंच, ग्रामपंचायतील काही अधिकारी, सरकारी अधिकारी सर्वांनी मिळून ग्रामपंचायतला जबाब विचारला असता त्यांनी धातुरमातुर उत्तरे दिली. त्यानंतर खरा संघर्षाला सुरुवात झाली. सर्वांनी मिळून त्यांना विरोध केला आणि तोडण्याची परवानगी देण्यास सांगितलं, पण त्यांची काही उत्तरे नाही आली. ते हसून बघा कशा प्रकारे टाळाटाळ करत आहेत. हे सरपंच आहेत आणि त्यांचे काही सहकारी. त्यामुळे ग्रामस्थांनी त्याला विरोध केला आणि ते निघून गेले आणि उपोषण सुरू झालं.
ईडीची चौकशी लागलीच पाहिजे, ईडीची चौकशी लागलीच पाहिजे.
कोणी किती ताकदीत आहे, तुम्हाला काही प्रबोधन दाखवते, आमिष दाखवेल, पण या आमिषाला तुम्ही अजिबात बळी पडू नका. लक्षात ठेवा, ही जागा शासनाची आहे आणि शासन तुम्हाला ज्यावेळी जागा वाटप करायला जाईल ना, तेव्हा तुमच्या पदरात काही येणार नाही. अशी जर जागा लोकांनी विकून खाल्ली आणि परस्पर विकून खाल्ली तर मग शासन काय म्हणणार, तुम्हाला मी 5 एकर दिली.
लोकांची पण काही जबाबदारी आहे. एवढं गाव होईपर्यंत कसं गप्प बसते म्हणजे?
आता पोलीस पाटील म्हणून तुमची जबाबदारी काय ते आम्हाला सांगा, सगळ्यांना कळलं पाहिजे. तुमची जबाबदारी आता काय आहे पोलीस पाटील म्हणून?
पोलीस पाटलांचे हे पाहिजे, परवानगी पाहिजे.
त्यांची मागणी मान्य होऊन देत, आम्ही काय त्यांच्या पाठूनच आहे.
बरं का ताई,
मान्य होऊन दे असं नाही.
भूमिका काहीतरी स्पष्ट व्हायला पाहिजे.
नाही नाही घर बांधणीच्या वेळेला, परवानगीच्या वेळेला सरपंच आणि हे तुमचे पोलीस पाटील तुमच्या सह्या घेतात की नाही?
काय ते घर बांधताना मी तसे कोणाला देत नाही सही.
देत नाही नाही, पण ते घेता ना तुम्ही.
ते कसं असेसमेंट असतो हा ग्रामपंचायतीचा असतो, आमचं काय असतं त्याच्यात?
हा?
ग्रामपंचायतीचं असतं.
आता ते आम्ही आता रेकॉर्ड तर आम्ही नाही, अधिकार नाही, सह्या करता तुम्ही.
ग्रामपंचायत परवानगी देणार, पोलीस पाटलांना असा कोणता अधिकार आहे काय?
हो मॅडम, आता या जागेवर एवढं मोठं ब्रेक बांधकाम झालं, बरोबर की नाही? तुमच्या आता निदर्शनास इथे आल्यावर आलं इथे असं एवढं मोठं कन्स्ट्रक्शन झालंय, तर तुम्ही आता काय करणार ते आम्हाला सांगा ना.
मी काय करणार?
पोलीस पाटील ना तुम्ही, मग
तुमची जबाबदारी काय असं विचार.
शासनाला कळवणार.
शासनाला मी कळवतेच ना प्रत्येक वेळेला असं झालेलं आहे बांधकाम म्हणून.
नाही, नाही, आता तुम्ही कळवणार का असं विचार.
आम्ही सांगतो, निदर्शन आणून देतोच ना.
मग आता हे बांधकाम तुम्ही निदर्शन
कशा प्रकारे पोलीस पाटलांनी उत्तरे दिली तुम्ही ऐकलंच असेल व्हिडिओमध्ये. त्यांच्यावरही कारवाईचे आदेश देण्याची गावकऱ्यांची मागणी आहे. आणि हे तहसीलदार आहेत, ते येऊन इथे आश्वासनं देत आहेत की आम्ही कारवाई करू, हे करू, ते करू, पण हे आश्वासनाने काही होणार नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्याच्यावर थेट कारवाई करा, नाहीतर आमचं उपोषण काही संपणार नाही. 20 दिवस झाले आणि 21व्या दिवशी हे पाडण्यात आलं. आपले लाडके गावचे खासदार राऊत साहेबांनी खासदारकीचा उपयोग करून हे पाडलेलं आहे, नाहीतर अशाच प्रकारे पूर्ण गाव परप्रांतीयांनी भरलं असतं. तसं न होता गावकऱ्यांच्या संघर्षामुळे सर्व तुटलेलं आहे. आणि आता यापुढे कोणी या गावामध्ये
कारवाई
अशी बांधकामं करण्याची
कारवाई
विचार पण करणार नाही.
पोलीस पाटलांवर कारवाई, पोलीस पाटलांवर कारवाई, पोलीस पाटलांवर कारवाई.
चौकशी, ग्रामपंचायत बरखास्त, ग्रामपंचायत बरखास्त. कोण म्हणतो तोडणार नाही, कोण म्हणतो तोडणार नाही. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
ही आंबोली भूमी वाचवा म्हणून हे सगळे ग्रामस्थ मागच्या 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. या आंबोली ही जागतिक पर्यटन स्थळावरची आंबोली आहे आणि या आंबोलीमध्ये दुसरं लवासासारखं एक हाऊसिंग रॅकेट या ठिकाणी होते, म्हणजे तुम्ही काय म्हणतो त्याला आपण हॉटेलिंग वगैरे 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 ते होते काही दलालांच्या माध्यमातून शासकीय अधिकाऱ्यांना डायरेक्ट इनडायरेक्टली त्याच्यामध्ये गुंतवून आणि काही राजकीय नेत्यांचा आधार घेऊन एवढा मोठा लवासा जो होतोय, स्कॅम होतोय, त्याच्या विरोधात आंबोलीवाले रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि मी सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या मागणीशी, मला ती लोकांची मागणी पटली, जे पाहिलं ते पटलं आणि म्हणून या अनुषंगाने मी सुद्धा लोकांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःची भूमी मागच्या पिढ्यानपिढ्या ज्या आंबोलीवासियांनी राखून ठेवलेली आहे, अचानकच ती त्यांच्याकडून हिसकावून घेतली आणि तिथे महाराष्ट्र शासन दाखल केलं, तरी सुद्धा ही मंडळी मागच्या अनेक वर्षापासून आमची भूमी आम्हाला द्या ही मागणी करतायत, ती न देता ह्या दलालांच्या स्कॅमच्या हातामध्ये ती भूमी देऊन एवढे मोठे 27 मोठे बंगले या ठिकाणी RCCचे बंगले होत आहेत आणि त्या बंगल्यांना सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेतून रस्ता सुद्धा येतोय. जी सिंधुदुर्ग म्हणजे सिंधुरत्न समृद्ध भूमी योजना ही गोरगरीब लोकांच्या मदतीसाठी आहे, त्याच्यातून जवळजवळ 1 कोटी रुपये रस्ता या ठिकाणी पर्यटनाच्या नावाखाली केला जातोय. हे सगळंच गोड बंगाल आहे. त्यामुळे हे जे सेकंड लवासा स्कॅम जे आहे हे नियमबाह्य पद्धतीने होतंय, शासकीय जमिनीवर होतंय, वन खात्याच्या जमिनीवर होतंय, कोणती परवानगी न घेता दलालांच्या माध्यमातून केलं जात आहे आणि आमच्या ग्रामस्थांना उद्ध्वस्त करायचं कपट करा. आपल्या खासदारकीचा उपयोग खऱ्या अर्थाने करायचा असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खासदारकी पणाला लावावीच लागेल.
एक जरा एक मिनिट,
हो, थांबव ना जरा. ऐका ना आमचा.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पाडू शकता असं वाटतं का? तुम्ही पाडू शकता असं वाटतं की सरकारने पाडलं पाहिजे?
नाही नाही नाही, आम्ही पाडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही.
मग आता थांबा ना, काय चाललेलं आहे सगळं?
आम्ही आता तहसीलदारांना काय सांगलो, जर याच्यावर गोंदावळ्याला स्टे मिळाली तर मात्र सगळी माणसं येऊन तुमच्या ऑफिसला आत्मदहन करू.
आता काही
वेळ पडला तर ही सगळी बायकांची तयारी आहे. स्टे मिळाला तर, गोंदावळ्याला स्टे मिळाला तर.
माझं ऐका ना एक मिनिट, माझं एक मिनिट ऐका ना.
होय भाई, तुम्ही 4 दिवस सांगा, 4 दिवस इथं थांबतो, पण गोंदावळ्याला स्टे ह्या याच्यावर मिळताली 4 दिवस थांबतो तुमच्या शब्दाला, 4 दिवस थांबतो.
म्हणून त्याप्रमाणे एक मिनिट एक मिनिट थांबा ना. तहसीलदार कुठे आहे? तहसीलदार कुठे आहे?
दंगा नाही करणार.
थांबा ना,
हो, दंगा करणार आम्ही.
उद्याच्या उद्या कोर्टामध्ये कॅव्हिएट दाखल करा.
कॅवेट दाखल करायचं म्हणणं आहे.
की आमचं म्हणणं ऐकल्याशिवाय याला एकतर्फी स्टे देऊ नये.
हा ठीक आहे, बरोबर भाई, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद,
आम्ही कोर्टात कॅवेट दाखल करतो.
उद्याच्या उद्या दाखल करा.
याबद्दल धन्यवाद,
सरकारी वकिलाकडून.
उद्याच्या उद्या दाखल करा.
आहात ना तुम्ही?
धन्यवाद.
उद्याच्या उद्या.
काही तुमच्या मतदारसंघातला हा प्रश्न आहे आणि तुम्ही जातीनिशी इथे आलात, त्यांना भेट.
त्या जमिनीवर आता महाराष्ट्र शासन असं लागलेलं आहे आणि त्याच्यापैकी काही जमिनीवर वनसदृश्य जमीन असं सुद्धा लागलेलं आहे. वनसदृश्य जमिनीमध्ये कोणतंही बांधकाम करता येत नाही आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा इथं बांधकाम झालेलं असल्यामुळे ते काढलं जावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. याच्यामध्ये असं सुद्धा झालेलं आहे की इथले स्थानिक काही लोक असतात आणि स्थानिक लोकांची सुद्धा घरं बांधलेली असतात आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ न देता हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि म्हणून वनक्षेत्रामध्ये कुठलंही बांधकाम करता येत नसल्यामुळे याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ते कारवाई करण्याच्या संदर्भात काही लोकांचं असं म्हणणं होतं की 48 तासाची नोटीस असल्यानंतर कोर्टामध्ये स्टे घेतील का, तर कोर्टामध्ये मी उद्याच्या उद्या कॅबिनेट फाईल करायला सांगितलं आणि ॲप्लिकेशन फाईल करायला सांगितलं आहे की आमचं गव्हर्नमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही एकतर्फी स्टे देण्यात येऊ नये, हे स्पष्ट आहे. आणि त्याच्यामुळे दुसरं असं आहे की वनक्षेत्रामध्ये बांधकामच करता येत नाही, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये स्टे मिळेल असं मला अजिबात वाटत नाही. परंतु आज आमचे जिल्हाधिकारी मुंबईला इलेक्शनच्या कामासाठी गेलेले आहेत, ते मंगळवारी दुपारी मोकळे होणार.
महिलांनी आमदारांना घेराव घालून त्यांना याच्यावर कारवाई करण्यास सांगितली.
संध्याकाळी आवश्यक ते आदेश या संदर्भात
त्यांनी पण आश्वासन दिलं, आम्ही कारवाई करू म्हणून. त्यानंतर दुसऱ्याच तिसऱ्याच दिवशी बांधकाम तोडण्यात आलेलं आहे. तुम्हाला हे बघा, पूर्वीचं बांधकाम आणि आता तोडलेलं. त्यानंतर गावकऱ्यांनी फटाके वाजवून त्याचं स्वागत केलेलं आहे. गावकऱ्यांमध्ये पुष्कळ उत्साहाचे वातावरण आहे. अशा प्रकारे फटाके लावले. त्यानंतर राऊत साहेबांचे आभार मानलेले आहेत सर्व गावकऱ्यांनी.
दुसऱ्या दिवशीपासून मला फोन चालू झाले. कुठे खासदारांचे आले, कुठे आमदारांचे आले, काही मंत्र्यांचे आले, योग्य वेळेला त्याचा खुलासा करणार आहे.
त्यावेळी त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला नक्की कळेल की कशा प्रकारे त्यांच्यावर दबाव होते आणि त्यांनी ते तोडायला लावले.
मोठ्या धनिकांचे सुद्धा आले आणि आपलेच आहेत माणसं, हे आहेत ते आहेत, कशाला पडता, थोडं समजून घ्या वगैरे वगैरे वगैरे. आणि प्रशासन यंत्रणा तुम्हाला माहितीच आहे, पण मी प्रथमतः धन्यवाद देईन की MSCBचे पाटील साहेब ज्या वेळेला त्यांच्या निदर्शनास हे त्या दिवशीच रात्री जवळजवळ 1 वाजता मी त्यांना डिटेल्स सांगितलं, रात्री 1 वाजता. आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यांनी बुधवारची वेळ दिलीच होती. आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना महसूल खात्याकडून अपेक्षा होती रिपोर्टची, ती काही नाही आली, तरी सुद्धा त्यांनी सुमोटो अधिकार वापरला, लाईन तोडली आणि ताबडतोब मला फोटो पाठवला आणि मी तुमच्यापैकी काही जणांना बाळा तुम्हाला तो शेअर केला. असे अधिकारी हे महत्वाचे आहेत. त्यानंतर नवलकिशोर रेड्डी साहेब जे आहेत फॉरेस्टचे आणि त्या मॅडम त्या, हा, त्यांना सांगितलं की आता तुमची ह्या प्रशासकीय व्यवस्थेतली कारकीर्द चालू होते आणि ही कारकीर्द तुम्हाला संपवायची. महसूल खात्याचे सचिव त्यांना डायरेक्ट आहे, मंत्र्यांच्या भानगडीत मी पडलो नाही, कारण ते सगळे लागे बांधे होते. म्हणजे सांगितल्याप्रमाणे पहिला फोन जो मला आला होता तो कोल्हापूरच्या एका मंत्र्याचा, दुसरा फोन आला कोल्हापूरच्या एका आमदाराचा, आमदार महोदय आहेत ते, आणि नंतर मग इकडून तिकडून येतच होते. त्यामुळे मी म्हटलं मंत्र्या बिंत्र्यांना सांगायचं नाही, थेट अधिकाऱ्यांना फोन करायचं. पण फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नवल किशोर रेड्डी जे आहेत त्याने खूप चांगलं मनावर घेतलं. तरुण मुलगा आहे, त्या दिवशी आपल्याकडे आला होता ना, तरुण मुलगा आहे, ते मॅडम पण चांगली आहे ती. त्यांनी सांगितलं, साहेब कोणत्या परिस्थितीमध्ये 8 दिवस द्या, या 8 दिवसामध्ये आम्ही आमचं कर्तव्याची पूर्तता करणार. पण मी हे सांगितलं की मी तुमच्या शब्दावर विश्वास ठेवणार नाही, मी तुमच्या हायर ऑथॉरिटीला कळवणार म्हणजे कळवणार, आणि जर नाही केलं तर संपूर्ण वन खात्याचे अधिकारी कोर्टामध्ये उभे राहतील आणि कायमस्वरूपी सस्पेंड होतील, पण तुमच्यावर फौजदारी कारवाई होईल, हे सुद्धा सांगितलं. पण ठीक आहे, त्यांनी तातडीने त्याची दखल घेतली, कर्तव्यपूर्ती करायचं ठरवलंय. 4 बंगले जे खोटी नंबर देऊन जे घरं तयार केलेले आहेत, हा, त्या ग्रामपंचायतीच्या ज्यांनी ज्यांनी ते घर नंबर दिले त्यांना सोडायचं नाही, अजिबात सोडायचं नाही, नाही सोडणार. पण महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा, जे माझ्या भेटीच्या वेळेला जो प्रांत आला नव्हता त्यालाच सांगितलं, तुझं काउंटडाऊन तुला करावंच लागेल. ह्याला काल मला वाटतं रात्री येऊन गेला असं कळलं. मग माफी मागत होता, हे मागत होता. म्हटलं ते प्रश्न नाहीये, तुम्ही एवढे डोळे बंद करून एवढ्या मोठ्या अनधिकृत बांधकामाला वाचवता कसं, डोळे बंद करतात कसं? एक बंगला आपण समजू शकतो, 2 समजू शकतो, 27 म्हणून मी नावच दिलं त्याला सेकंड लवासा. हे पुण्यामध्ये जसा लवासा झाला तसा सेकंड लवासा. पण अरे गरिबांची योजना तुम्ही त्या धनिकांच्या रस्त्यासाठी वापरता, हा कुठला अधिकार? आणि मग मला दुसऱ्या एका पत्रकाराने दिलं की हा जनसुविधा या सिंधुरत्न योजनेतून किती गैरव्यवहार झालेला आहे, किती भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मी अर्थमंत्री महोदयांना सुद्धा त्या योजनेमधून जो होत असलेला दुरुपयोग त्या योजनेचा याबाबत सुद्धा मी पत्र लिहिलेलं आहे. आणि तो रस्ता झाला पाहिजे हिरण्यकेशीकडे येणाऱ्यांसाठी, त्या बंगलेवाल्यांसाठी नाही आहे. दिल्लीवाले किंवा हरियाणावाले जे बंगले आहेत त्यांच्यासाठी नाही. इथे दोडामार्ग घर हडप केला, इथे मध्ये शब्द येत होता, पण माझ्या जगदंबेने तुमच्या एका भगिनींच्या माध्यमातून नको असं म्हणाले. 10 दिवसाची मुदत, बरोबर ना? कोण म्हणाली ती? सगळ्याच म्हणाले. पण मला असं वाटत होतं, मला माहिती होतं 1001% आपण उडवणार म्हणजे उडवणार, पण मला असं वाटत होतं की तुम्ही महिलांनी आंदोलनातून थोडी विश्रांती घ्या, पुरुषांना थोडे दिवस थांबू दे. पण ते थांबलं, मी थांबवलं. मी म्हटलं आंदोलन जर थांबवलं तर पुढची बिघाडी होईल.
म्हणजे ते माजोरी माजतील ते. आणि म्हणून तुमचा तो विषय मी अचानक मागे घेतला, शब्द मागे घेतले. म्हटलं शेवट होईपर्यंत आंदोलन चालूच ठेवावं लागेल. परंतु आज जरी या परप्रांतीय धनदांडग्यांना आपण त्यांना धडा शिकवू शकलो तुमच्या माध्यमातून, तुमच्या आंदोलनातून, तरी सुद्धा.